भगवा पेहराव आणि कट्टर हिंदुत्वाचा चेहरा हीच ओळख योगी आदित्यनाथ यांना इतर नेत्यांपेक्षा वेगळी ठरवते. हिंदुत्वाच्या मुद्द्यावर योगी नेहमीच थेटपणे भूमिका मांडण्यासाठी प्रसिद्ध आहेत आणि म्हणूनच ते अनेकदा चर्चेतही राहतात.
यहाँ का हर बच्चा बच्चा योगी है, क्योंकि वह धर्म और राष्ट्र के लिए समर्पित है। उसके लिए राष्ट्र पहले है और वह निष्काम भाव के साथ राष्ट्र सेवा के लिए समर्पित है, इसलिए योगी है।
उत्तराखंडच्या राजपूत परिवारामध्ये जन्मलेले योगी आदित्यनाथ यांचं खरं नाव आहे अजय सिंग. पंचेचाळीस वर्षीय आदित्यनाथ यांचा जन्म पाच जून एकोणीसशे बहात्तर साली झाला. गोरखपूरमधून ते सलग पाचव्यांदा खासदार झाले. वयाच्या सव्वीसाव्या वर्षी ते पहिल्यांदा खासदार झाले. गोरखनाथ मठाचे महंत म्हणून योगी यांची ओळख आहे. उत्तर प्रदेशमध्ये योगी हिंदू युवा वाहिनी म्हणून ते संघटनाही चालवतात, जिचा पूर्वांचल या भागामध्ये मोठा दबदबा आहे.
बोला बोला बाबा योगी आदित्यनाथ की।
गोरखपूर में रहना होगा तो योगी योगी कहना होगा अशा घोषणा त्यांचे समर्थक नेहमी देतात. गोरखनाथच्या मठामध्ये योगी नेहमीच लोकांचा दरबार भरवतात, ज्यामध्ये हिंदूंबरोबरच मुस्लिमांची संख्याही मोठी असते. योगी याच दरबारात लोकांच्या समस्या ऐकतात. बीजेपीचे फायर ब्रँड नेते म्हणवल्या जाणाऱ्या योगींनी आपल्या विधानानं अनेकदा पक्षाला अडचणीत आणलंय. मात्र आता देशातल्या सर्वात मोठ्या राज्याचे ते मुख्यमंत्री बनलेत. त्यामुळे मोदींचा सबका साथ सबका विकासाचा नारा ते कितपत पुढे नेतात हे पाहणं महत्त्वाचं आहे. Bureau report, A B P Majha.